Sony Marathi वर भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यात Gaurav ghatnekar प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय जोडीपैकी एक म्हणजे गौरव आणि श्रुती. गौरवची पत्नीसुद्धा प्रसिद्ध अभिनेत्री आहे. त्याच्या पत्नीचं नाव Shruti Marathe असं आहे. tujh vin sakhya re या मालिकेत गौरव दिसला होता. त्यात त्याने रिषभचे पात्र साकारले होते. त्यातील रिषभ अक्षरशः लोकांनी डोक्यावर घेतले होते. तरुणाईमध्ये रिषभची विशेष क्रेज होती. त्यानंतर अबोली या मालिकेत सुद्धा त्याने वकिलाची व्यक्तिरेखा साकारली होती. श्रुती आणि गौरवचं black coffee production आहे. यात त्यांनी nava gadi nava rajya या मालिकेची निर्मिती केली. आता भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा या मालिकेची निर्मिती सुद्धा black coffee production खाली करण्यात येत आहे. या मालिकेत गौरव हर्षवर्धनचे पात्र साकारणार आहे. यात गौरव अभिनेत्री अनुष्का बोराडेसोबत स्क्रीन शेअर करणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.